अहिंसा परमो धर्म जैन समाजाचे प्रमुख सिद्धांत आहे. आचार्य श्री कुलरत्न भूषण गुरुदेव यांचं प्रतिपादन. जैन धर्म हा सिद्धांत प्रधान देश आहे.
जैन धर्म
प्रथमान योग म्हणजेच इतिहास पुरुषांच्या कथा, म्हणजेच आदिनाथ भगवानपासून 24 तीर्थंकर प्रभू श्रीराम यांच्या संपूर्ण कथा या प्रथमांनी येतात.
सिद्धांत प्रधान धर्म आहे आणि सृष्टिकार्य आहे, त्याचं कधी अंत होणार नाही. तो सिद्धांत.
दुसरा आहे कर्मान योग, यामध्ये गणितशास्त्राचा अभ्यास येतो, वेळ कसा चालतो अशा पद्धतीची यामध्ये विषय येतात.
जैन धर्म अनादि कालापासून आहे, अनंत कालापर्यंत असणार आहे.
तिसरा आहे चरमान योग, यामध्ये श्रावकांची चर्या, गुरूंची चर्या, मुनिजनांची चर्या कशी असते, कशी असावी याचा अभ्यास यामध्ये येतो.
जैन धर्मात देवशास्त्र पूर्वांनी दिलेले आहे. त्यात वर्तमान कालामध्ये एक साक्षात देव ग्रंथ नाही आणि सिद्धांत शास्त्रांच्या प्रमाणे चालणारे ग्रंथ गुरु आहेत.
आणि चौथा आहे द्रव्यान योग, यामध्ये प्रामुख्याने आत्म्याला कसं परमात्मा बनवायचं.
आचार्य परमेष्ठी आहे, उपाध्याय परमेष्ठी आहे, श्रावक परमेष्ठी आहे, आर्यिका माता आहे, आर्य क्षुल्लक क्षुल्लिका, प्रथमागम श्रावक श्राविका और अव्रती श्रावक श्राविका, हे सर्व जीव सिद्धांत अनुसार जीवन जगायचा एक दर्शन.
आत्मा हा शरीरापासून भिन्न आहे. आत्मा हा येताना एकला येतो, परंतु जाताना पाप आणि पुण्य घेऊन जाणार आहे. पुण्य जादा असेल तर स्वर्ग आणि पाप जादा असेल तर नरक. ज्या वेळेला देव मनुष्य योनीमध्ये प्रवेश करून संसारात आले तेव्हा त्यांना देखील सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी मिळाल्या.
पंचमकालात भगवंतांचा अभाव असल्यामुळे आणि सिद्धांताचं सहाय्य ह्या रत्नत्रय मोक्ष मार्गात चालत असतो.
चांगले विचार, वाईट विचार याचा अनुभव त्यांना आला. संसारात सुख आणि दुःख या दोन्ही बाजू येतात, पण या सर्वांवर मात करून परस्परोग्रह जीवानाम हे मूल्य आयुष्यात जपणं फार महत्वाचं आहे, असं आचार्य श्री कुलरत्न गुरुदेव यांनी यावेळी आवर्जून सांगितलं.
जैन धर्माचा मूल सिद्धांत आहे अहिंसा परमो धर्म. अहिंसानच या जगात सर्व जीवाचं कल्याण होणार आहे.
अख्तर मकानदार, अब्दुल्ला.
आणि कुठं अहिंसा आहे तिथं धर्मच आहे. म्हणून 12व्या शताब्दीमध्ये बसवेश्वरांनी सांगितले, दैविಲ್ಲದ ಧರ್ಮ ಅದಾವುದಯ್ಯ, ದಯವಿರಬೇಕು ಸಕಲ ಪ್ರಾಣಿಗಳಲ್ಲಿ, ದೈವೇ ಧರ್ಮದ ಮೂಲವಯ್ಯ. जैन सिद्धांताचं सरळीकरण करून 12व्या शताब्दीमध्ये बसवेश्वरांनी धर्माचा संदेश या जगाला दिले. आणि जैन धर्म सिद्धांत प्रधान धर्म आहे, त्याला आम्ही अनेकांत शाखवाद म्हणतो. जैन सिद्धांताच्या अपेक्षानं वर्तमान कालाचं प्रथम लिपिबद्ध केलेले ग्रंथ आहे षटखंड आगम. आचार्य दर्शन गुरुदेवांचं शिष्य आचार्य पुष्पदंत भूतवलींनी त्या ग्रंथाचं रचना केले. त्या ग्रंथामध्ये प्रथम नमोकार महामंत्राचं प्रप्रथम लिपी करायचं कार्य आचार्य पुष्पदंत भूतवली भगवंतांनी केले आणि ते आर्या छंदामध्ये प्राकृत भाषामध्ये आहे. तो जैन धर्माचा मूल मंत्र आहे, अनादि निधन मंत्र. असं जैन धर्माचा सिद्धांत आहे, हे अनादि अनंत आहे. ह्याचं रचना कोणी केली नाही, त्याचा अंत पण कधी होणार नाही. जो केवली भगवंतांचं वाणीतून किरणात बाहेर पडते, कसं सूर्याचं किरण सर्वत्र आहे, असं भगवंताचं सर्वांगातून ओंकारमय दिव्यध्वनी किरते. त्यात 718 भाषा असतात. त्या 718 भाषाला जैन धर्मामध्ये सर्व जीवाचा कल्याण करण्याकरता सर्वोदय तीर्थ आणि सर्वकालिक तीर्थ म्हटलेलं आहे. ह्यासाठी आचार्य कुमुदेन मुनिराज एक सिद्धांत ग्रंथाचं रचना केलेलं आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे श्री भूवलय. हे जो भगवंताचं दिव्यध्वनीचं केवळ ज्ञानाचं सार आहे, त्या ग्रंथामध्ये त्यांनी लिपिबद्ध केलेलं आहे. असं जैन सिद्धांत ग्रंथ अनंत आहे. परंतु ह्या पंचम कालात 11 अंग 14 पूर्वापैकी फक्त एक अंग पण उपलब्ध नाही. कसं बिंदू में सिंधू बघतो मी, असं अल्प शास्त्रामध्येच अथांग जिनवाणीचं सार आम्ही आज वर्तमानमध्ये प्राप्त करून घेऊ शकतो. प्रथमान योग, कर्णान योग, चरणान योग, द्रव्यान योग. प्रथमान योग माध्यमातून इतिहास पुरुषांचं कथा, चाहे आदिनाथ हो, अजितनाथ हो, रामचंद्र भगवान हो, बाहुबली हो, भरत हो, महावीर भगवान हो, जो इतिहास पुरुष त्रेशस्य शलाका पुरुष आणि महापुरुष झालेले आहे त्यांचा इतिहास म्हणजे प्रथमान योग आहे. कर्णान योग म्हणजे गणितशास्त्र, लोक काय आहे, लोकाचा विस्तार काय आहे, समय कसं चालते, हे 6 द्रव्याचं घेऊन पूर्ण लोकाचं वर्णन करणारा ग्रंथ आहे. त्याला तिलोय पन्नती वगैरे नाव ठेवलेले आचार्य पूर्वाचार्यांनी, असं त्या ग्रंथाला कर्णानुयोग असं म्हटलेलं आहे. आणि त्या ग्रंथामध्ये आचरण कसं करावं, श्रावकांचा चर्या कसं असावा, साधूंचा चर्या कसं असावा, ह्याच्या सागार धर्मामृत आणि अनागार धर्मामृत. सागार म्हणजे श्रावक, अनागार म्हणजे साधू, त्यांनी कसं चालावा, त्यांच्या आचरण कसं असावा ह्याचं बोध देणारा ग्रंथ आहे. त्याला मी चरणानुयोग असं उपमा देत आहे. आचार्य भगवंतांनी त्याला असं नाव दिलेलं आहे. आणि अंतिम ग्रंथाचं नाव आहे अनुयोगपैकी द्रव्यानुयोग. प्रथमानुयोग, कर्णानुयोग, चरणानुयोग, द्रव्यानुयोगचं कथन आहे आत्म्याला कसं परमात्मा बनवायचं, आत्मा कसं शरीरापासून भिन्न आहे आणि आत्मा येत असताना एकटा आलेला आहे, जाताना एकटा जाणार आहे, पण येताना कर्म घेऊन आलेला आहे, पुण्य आणि पाप, आणि जात असताना हे पाप आणि पुण्य दोन्ही कर्माचा नाश केलं मोक्षाला जाणार आहे. आणि जर पापाचा नाश करून जास्त पुण्याचं बंद करून घेतलं स्वर्गाला जाणार आहे. पुण्य कमी असून पाप जास्त असेल ते नरकाला, निगोदाला, अधोगतीला जाणार आहे. आणि दोन्ही सम असेल तर मनुष्य गतीत येणार आहे. असं त्यांनी केलेले कर्माचा अनुसार त्या जीवाला पुढचं गती मिळत असते. जैसे गती वैसे मती असं म्हटलेलं आहे. या जीव कसं कर्म करते त्या कर्माचं फळ स्वतः भोगते. त्यासाठी कन्नडमध्ये एक सुंदर भजन आहे, म्हणजे ह्या संसारात कोणीच जीव सुखी नाही, चाहे राम हो चाहे आदिनाथ हो, जोपर्यंत त्यांनी संसारात आहे तोपर्यंत कर्म आहेच. जोपर्यंत कर्म आहे तोपर्यंत जीवाला सुख दुःखाचा अनुभव होणारच. आणि ज्यावेळी कर्माचा पूर्ण अभाव होईल त्यावेळी आत्माला मोक्षाचा प्राप्ती होणार. आणि संसारात सुख दुःख असणार, कसं असणार, समुद्रात कसं लाट येत असते, एकावर एक लाट येते आणि तिथंच जाते, तिथून उत्पन्न होते तिथंच जाते, असं संसारात सुख दुःख येते आम्ही केलेले शुभ आणि अशुभ कर्माच्या फलानं. म्हणून आम्हाला शाश्वत सुखाचं जर प्राप्ती करून घ्यायचं असले तर पुण्यकर्माचं पाप कर्माचं दोन्ही कर्माचा नाश करायला लागणार. पुण्य म्हणजे सोन्याचं बेडी आहे, पाप म्हणजे लोखंडीचं बेडी आहे. बेडी बेडीच आहे, सोन्याचं असू दे लोखंड, बंधन बंधनच आहे. जसं पायात एक तुम्हाला काटा घुसलेला आहे, त्या काटा काढण्यासाठी आणखीन एक काटाचा आवश्यकता लागते. एक काट्यानं दुसरा काटा मी काढतो, एक काटा तुम्हाला वेदना देत आहे, एक काटा ते वेदना दूर करायला निमित्त आहे. आणि ज्यावेळी तुम्ही काटा पायातले काढलं, काटानं काढलेले काटा ठेवून घेते काय, दोन्ही फेकून टाकते. असं पुण्य पण शुद्ध निश्चय अपेक्षानं हे आहे, मोक्ष आत्म्याचं ध्येय आहे. म्हणून या वर्तमान काळात पापाला हे म्हणून पुण्याला उपादेय मानावा. पुण्यातून तुम्ही सद्गती परमगती प्राप्त करून घेऊ शकतो, पुण्यकार्य करून घेऊ शकतो. म्हणून जैन धर्माचा मूळ सिद्धांत आहे परस्परोपग्रहो जीवानाम, म्हणजे या जगातील सर्व जीव वसुदैव कुटुंबकम. बसवेश्वरांनी सांगितलं ना, इवनारव इवनारव एन्नदिरಯ್ಯ इव नಮ್ಮವ इव नಮ್ಮವ ಎಂದೆನಿಸವೆ. हे कोणाचं हे कोणाचं म्हणू नका, हे आमचं. आपुलकीनं जो जीव जगतील तो भविष्यात समोर शरणात त्या आत्म्याचा प्रवेश होईल आणि साक्षात तीर्थंकर व्हायचं भाग्य त्या आत्म्याला प्राप्त होते. म्हणून अप्पासो परमप्पा आचार्य कुंदकुंद भगवान सिद्धांत ग्रंथा अर्थात समयसारमध्ये लिहिलेलं आहे, प्रत्येक आत्मा परमात्मा बनू शकतात. कसं बीज मध्ये वृक्ष आहे असं आत्म्यामध्ये परमात्मा आहे. आम्हाला तुम्हाला पण आचार्य कुंदकुंद भगवंतांनी बीज रूप परमात्मा म्हटलेलं आहे. बीज म्हणजे कसं वृक्ष आहे असं आमच्या आत्म्यामध्ये परमात्मा आहे. ते बीजाला कसं जमिनात घातल्यानंतर ते रोप येऊन वृक्ष होऊन फळ देते, असं धर्मरूपी क्षेत्रात आमच्या आत्म्याला आम्ही आज ह्या मनुष्यपर्यात घातलो, भविष्यात मोक्षरूपी फल त्या आत्म्याला मिळते. धर्म अर्थ काम मोक्ष या चार पुरुषार्थ सिद्धांतामध्ये सांगितलेले आहे. आज धर्म पुरुषार्थाच्या माध्यमातून भविष्यात आम्ही मोक्ष पुरुषार्थ प्राप्त करून घेऊ शकतो. धर्म सहित काम पुरुषार्थ असावा असेल तरच ह्या धर्तीवर तीर्थंकर चक्रवर्ती नारायण प्रतिनारायण बलभद्र असं पवित्र आत्मा जन्माला येतात. आणि अर्थ जो संपत्ती आहे तो पण धर्मसंमत असावा. अहिंसानं न्यायानं कमावलेले पैसा पुण्य कार्यासाठी, सद्धर्मासाठी, परोपकारासाठी, देशासाठी, चांगल्या कार्यासाठी उपयोग केलं ते अर्थ अनर्थाला कारण होत नाही, पारमार्थाला कारण होते, असं सिद्धांत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्या सिद्धांताचा सार सगळं जीव समजून घेऊन त्यांचे जीवन धर्ममय करून भविष्यात सिद्ध सुखाचा प्राप्ती करून घ्यावा, हे मंगलमय भावना. जय गुरु सिद्धांत. उद्या सकाळी पाऊस नसेल तर माताजीला घेऊन या. उद्या शक्यतो सकाळी पावसाचं वातावरण असेल तर माताजींना.